श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्यावर श्री गुरु दत्तांची कृपा असावी. गुरुकृपा होण्यासाठी गुरुवर पूर्ण श्रद्धा असणे खूप आवश्यक आहे. आपल्याला गुरुचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि गुरुची कृपा राहण्यासाठी आपल्याला त्यांच्यावर पूर्णपणे श्रद्धा आणि विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. आता गुरुची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपण काय करावे, आपला स्वभाव कसा पाहिजेत? प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्यावर दत्तांची कृपा असावी, स्वामींची कृपा असावी, दत्तगुरूंचा आशीर्वाद असावा, आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं, असं प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं. पण त्याच्यासाठी आपला भक्तिभाव खूप गरजेचा आहे. आपली श्रद्धा पूर्णपणे, आपली श्रद्धा खूप गरजेची आहे. या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार आहे मी तुम्हाला की गुरुकृपा होण्यासाठी गुरुवर पूर्ण श्रद्धा असणे किती आवश्यक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे बघा, कोणताही सेवेकरी असेल, कोणताही सेवेकरी महिला असो पुरुष असो, त्यांनी गुरुवर संपूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवल्यास त्याच्या केवळ अस्तित्वानेच नाही तर सर्व काही त्याचे प्रत्येक असे कोणतेही कामं असतील तर ते शक्य 100% होणारच. कारण त्याची भक्ती आणि श्रद्धा, भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती कशातच शक्ती नाही. म्हणून कोणत्याही साधकाने गुरुवर संपूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवायला पाहिजेत. आता अध्यात्मात म्हणजे वाटचाल करणे हे धारधार म्हणजे तलवारीवरून चालण्यासारखे आहे. कारण त्यामुळे गुरुचे मार्गदर्शन आपल्याला असणे खूप गरजेचं असतं. कारण आपल्याला मार्गदर्शनच नाही झालं ना, आपण एखाद्या याच्यामध्ये अटकलो, आपल्याला काहीच सुचत नाही, तेव्हा आपल्याला कोणीतरी चार गोष्टीचं मार्गदर्शन केलं तर तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचा मार्ग आणि उपाय सुचतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये कोणतीही वाटचाल असेल, अध्यात्माची असू दे, कोणतीही असू दे, आपल्या गुरुचं मार्गदर्शन आपल्या जीवनामध्ये होणं खूप गरजेचं आहे. गुरु असं म्हणतात की गुरुविना ज्ञान नाही आणि ज्ञानाविना शांती नाही आणि शांतीविना आनंद कुठेही नाही. म्हणून गुरुची अवहेलना, निंदा आपण कधीही करू नये. कारण निंदा केल्यामुळे घडणाऱ्या पापाचे क्षालन म्हणजे जगा म्हणजे कशातच आपण त्याची तुलनाच करू शकत नाही. कारण आपण गुरुची सेवा जेवढी अधिक अधिक करू तेवढे अधिक चैतन्य आपल्याला मिळत असते. कारण गुरूंची जे उच्चारलेल्या प्रत्येक शब्दामध्ये संपूर्ण मानवजातीचे कल्याण करण्याचे सामर्थ्य आहे. म्हणून देवाला शरण गेल्यास तो आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देतोच, मात्र गुरूंना शरण गेल्यास ते आपल्याला साक्षात भगवंताची प्राप्ती करून देतात. म्हणून गुरु खूप महत्त्वाचा आहे. कारण गुरुचे चरण कमल जे आहे चरण कमल म्हणजे प्रत्येक संकल्प करून पूर्ण करणारा आणि तो एक चिंतामणीच आहे. कारण जगतमाते आई गुरु, आई वडील आपल्याला जे केवळ अन्न देतात, मात्र आपल्याला गुरु आपल्याला आत्मद्वाराचे एक ज्ञान देत असतात. आता गुरुच्या एका दृष्टिक्षेपाने आपल्याला अनंत कोटी पापाचे क्षालन होऊन त्यांच्या अनंत कोटी कृपा आशीर्वादाचा आपल्यावर वर्षाव होत असतो. म्हणून ईश्वरूपी अमृत पिण्यासाठी आपल्याला गुरुरूपी पात्रांची खूप आवश्यकता असते. अन्य कोणत्याही संपत्तीपेक्षा गुरुचरण कमल जे आहे तर ही सर्वश्रेष्ठ संपत्ती असते. अन्य कोणत्याही संपत्तीपेक्षा गुरुचरण कमल ही जी आहे ही सर्वश्रेष्ठ संपत्ती शास्त्रामध्ये स्तोत्रामध्ये मानलेली आहे. आता गुरु शिष्याचे सर्व अज्ञान दूर करून त्याला प्रकाशमान बनवत असतात. गुरुचे आज्ञापालन ही सर्व उत्कृष्ट गुरुसेवा आहे. कारण गुरुच्या कृपेने एखाद्या संपूर्णपणे अज्ञानी व्यक्तीचेही भले होत असते. कारण पित्याकडून मिळालेला जन्म तो व्यर्थ जाऊ शकतो, परंतु गुरुनी दिलेलं ज्ञान ते कधीच व्यर्थ जात नाही. गुरु या शब्दाचा खरा अर्थ ठाऊकच आपल्याला नसेल तर जप, तप, व्रत, तीर्थाटन, योग्य आणि त्याग हे सर्व व्यर्थ आहे. कारण आपली देवावर श्रद्धा आणि गुरुवर भक्ती जर असली तर कुणीही आपल्याला पराभव कधीच कशातच करू शकणार नाही. आता कृपाळू गुरुमुळे आपल्याला देवाशी एकरूप होण्याचा एक मार्ग सापडत असतो. नाव, प्रसिद्धी, शक्ती किंवा संपत्ती यांच्या अपेक्षेविना गुरूंची सेवा आपण अवश्य करावी. आता केवळ गुरुच आपले प्रारब्ध असे पालटू शकतात. गुरु साक्षात ईश्वराचा अवतार असल्याने त्यांच्या मुखातून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द जो आहे तर प्रत्येक शब्द हा प्रत्यक्ष ईश्वराचाच असतो. ते आपण मानायला पाहिजेत, आपली श्रद्धा पाहिजेत, आपला विश्वास पाहिजेत, आपली जी भक्ती आहे ती पाहिजेत. म्हणून जे ज्ञान मिळण्यासाठी वर्षानुवर्षे साधना केली जाते. बरेच ऋषीमुनी वर्षानुवर्षे साधना करतात, म्हणून ज्ञान मिळवण्यासाठी साधना करावी लागते. ते गुरुच्या केवळ एका दृष्टिक्षेपाने क्षणार्धात ते आपल्याला मिळत असते. म्हणून गुरूंची सेवा केल्याविना त्यांच्या कृपेची प्राप्ती होणे शक्य नाही. आता गुरुपुढे ईश्वर किंवा कोणतेही उच्च पद श्रेष्ठ नाही. गुरुमंत्राचा जप करणाऱ्याची आध्यात्मिक उन्नती होत असते. गुरुच्या कृपेने केवळ आध्यात्मिकच नाही तर ऐहिक लाभही आपल्याला होत असतो. या विश्वात एखाद्याकडे असणारे सर्वात मोठे ऐश्वर म्हणजे काय, तर ते म्हणजे गुरु आहे. आणि गुरुच्या कृपेविना ईश्वराचा आशीर्वादही आपल्याला कधीच मिळत नाही. म्हणून गुरूंच्या शब्दावर पूर्ण श्रद्धा विश्वास, भक्ती असणारा साधनेत निर्भयपणे प्रगती करू शकतो. जगातील कोणत्याही गोष्टीची तुलना गुरु शिष्य यांच्यातील निरपेक्ष आणि प्रीतीची होऊ शकत नाही. एखाद्यामध्ये तळमळ असेल तर त्यांना गुरुची कृपा आपोआप मिळत असते. गुरूंना त्यासाठी काही करावे लागत नाही. केवळ संपूर्ण श्रद्धा आणि भक्ती असणे खूप आवश्यक आहे. गुरु त्याला आणि त्यासाठीच पात्र बनतात. म्हणून गुरुची आपल्यावर कृपा व्हावी आणि गुरुचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहावा, त्याच्यासाठी श्रद्धा, भक्ती आणि गुरुचा आशीर्वाद राहण्यासाठी एक आपल्याला आतून अशी तळमळ पाहिजे, तेव्हा गुरुचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर ही माहिती आवडली असेल, गुरुपौर्णिमेनिमित्त ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, दिवसातून एकदा तरी ह्याचं श्रवण करा आणि आपल्या गुरूंचा, आपल्या आराध्यांचा, आपल्या आईवडिलांच्या सेवा करा. आपला भाऊ असो, आपले आई वडील, बहीण भाऊ जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांना गुरु माना, त्यांना काहीतरी भेटवस्तू द्या, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांना कधीही अपशब्द बोलू नका. त्यांना आपल्यावर रागवलात, आपल्या चुकलं, आपलं कधी आपले आई वडील आणि आपले गुरु आपलं कधीच चुकीचं मार्गदर्शन आपल्याला करणार नाहीत. आपल्याला कधीही चुकीच्या लाईनला आपण लागले असतील मार्गाला, तर ते त्या लाईन त्या मार्गावरून सोडून आपल्याला योग्य मार्गावर लावण्याचं गुरु आणि आपले आईवडील चांगलं काम करण्याचं ते काम करत असतात, आपल्याला रस्ता दाखवण्याचं काम करत असतात. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी या निमित्ताने ही माहिती अवश्य ऐका, अवश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेवढं होईल तेवढं गुरूंचा जप करा, गुरुचरणांची पूजा करा, आपल्या गुरूंचा चरणावर आपलं नतमस्तक व्हा, गुरूंचा हात आपल्या माथ्यावर पडायला पाहिजे असं दिवसभरातून आपल्याला गुरूंचा आशीर्वाद मिळवायचा आहे. आणि गुरुपौर्णिमेचा हा दिवस जो आहे तो गुरुचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय गुरुपौर्णिमा आपल्याला साजरी केली किंवा आज गुरुपौर्णिमा आहे असं आपल्याला खंतसुद्धा वाटणार नाही. कारण गुरुपौर्णिमेचा हा दिवस स्पेशल गुरुसाठी असतो आणि गुरु ईश्वरापेक्षा आईवडिलापेक्षा कमी नसतो. कारण गुरूंची ही सेवा हा एकमेव दिवस गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरूंचा आशीर्वाद घेऊन गुरूंचा जप करून गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला होईल तसं परिस्थितीनुसार एखाद्या गरिबाला दान करणं, एखाद्यांची मदत करणं हे सुद्धा लाख मोलांची सेवा आहे, हे सुद्धा पुण्य प्राप्त आहे, हे सुद्धा आपल्याला सर्वांचा आशीर्वाद प्राप्त करून देणारा हा एक आशीर्वाद आणि सेवा आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि श्री गुरुदेव दत्त कमेंट करायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.